श्रीराम समर्थ. श्रोते हो नमस्कार. सहज सोप्या सुलभ पद्धतीने करूया श्रावण महिन्यामध्ये पार्थिव शिवलिंगार्चन. यासाठी पूर्वतयारी म्हणून सर्वप्रथम मातीचे पार्थिव शिवलिंग तयार करून घ्यायचे. एक लक्षात ठेवायचं की हे लिंग अंगुष्ठ मात्र असावं. आपल्या हाताच्या अंगठ्या एवढंच हे लिंग असावं, त्यापेक्षाही छोटं असेल तर चालेल. मग आपल्याला एक करायचं का अकरा करायचे, एकशे एकवीस करायचे, ते आपण आपल्या सोयीने ठरवावं. हे मृत्तिका लिंग तयार करत असताना शक्यतो तळ्याच्या, नदीच्या काठाजवळची किंवा वारुळाच्या जवळची माती असल्यास उत्तम. नाही मिळाली तर निदान झाडाच्या जवळची, जिथे माणसाचा पाय पडलेला नसेल अशी माती घेऊन यायची. माती घेत असताना सगळ्यात पहिल्यांदी मातीला नमस्कार करा, म्हणा भूम्यै नमः. त्यानंतर हात जोडून म्हणा उद्धृतासि वराहेण कृष्णेन शतबाहुना मृत्तिके त्वांच गृह्णामि प्रजया च धनेन च हराय नमः. असे नावं घेऊन मग ती माती घरी घेऊन यायची. घरी आणल्यानंतर त्या मातीमध्ये गोमूत्र मिळालं तर गाईचं शेण, चंदन असेल तर गुलाबजल, थोडासा कापूर टाकून एकत्र छान कालवून सुंदर असे महादेवाचे पार्थिव लिंग तयार करायचे. याबरोबरच पूजनासाठी लागणारी सामग्री एकत्र करून घ्यायची. छोट्याशा चौरंगावरती, पाटावरती मधोमध छोट्या ताटलीमध्ये, तामणामध्ये असेल तर छोटंसं बेलाचं पान, नसेल तर फुलाची पाकळी, त्याच्यावरती हे शिवलिंग स्थापन करायचं. तेला तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. समोर छोटीशी रांगोळी काढायची. आपल्यासमोर पळी पेला ताम्हण घ्यायचं. हात पुसायला कपडा, कालवलेलं गंध, हळद, कुंकू, गुलाल, अक्षदा, सुटी फुलं मिळाले तर बेलाचे पानं, धूप शक्य सहज मिळाले तर जानवे, त्याबरोबर छोटेसे कापसाचे वस्त्र, नैवेद्य अशी छान पूर्वतयारी करून पूजेला सुरुवात करायची. नेहमीप्रमाणे आपला ऑडिओ आणि पूजा याच्यामधला ताळमेळ साधण्यासाठी जिथे आवश्यक आहे तिथे आपला ऑडिओ पॉज करायचा, जेणेकरून पूजा छान करता येईल. तर सुरू करूया पार्थिव शिवलिंगार्चन पूजन.
आपल्या कपाळी गंध लावून घ्या. माता भगिनींनी हळदी कुंकू लावून घ्या. स्वस्तिस्तु या विनाशाख्या पुण्यकल्याणवृद्धिदा विनायक प्रिया नित्यंतांच स्वस्तिं ब्रुवन्तु नः. हात जोडा. मनामध्ये आपल्या कुलदेवतेचं, गुरूंचं, आईवडिलांचं स्मरण करा. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णुमहेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धये. विश्वेशं माधवं धुंडिं दंडपाणिं च भैरवं वंदे काशीगुहां गंगा भवानीं मनकर्णिकां. नमस्कार करा. लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः. वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः. शचीपुरंदराभ्यां नमः. मातापितृचरणकमलेभ्यो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. एतत्कर्मप्रधानदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये अक्षत टाका. तिथे विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वविष्णुमयं जगत. एवं ग्रहगुणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ. आपलं गोत्र म्हणा, आपलं नाव म्हणा. म्हणायचं मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम उमामहेश्वर कृपा आशीर्वाद प्राप्त्यर्थम श्रावणमास पर्वकालोपरि पार्थिव शिवलिंगार्चन पूजनंच करिष्ये. समोर पाणी सोडून द्या. हात जोडा. गणपतीला नमस्कार करा. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. दिव्याला नमस्कार करा. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योति नमोस्तुते. सूर्याला नमस्कार करा. आदित्यस्य नमस्कारान् ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतरसहस्रेषु दारिद्र्यन्नोपजायते. जमिनीला नमस्कार करा. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. पूजेला घेतलेल्या पाण्याला नमस्कार करा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु. आता आपल्या अनामिकेने, म्हणजे ज्या बोटाने आपण देवाला गंध लावतो, करंगळीच्या बाजूचं बोट, हे बोट त्या शिवलिंगावरती ठेवायचं. आपले डोळे बंद करायचे. माझ्या मागे म्हणायचं, शिवस्य प्राणः शिवस्य जीव इह स्थितः. शिवस्य सर्वेन्द्रियाणि इहागत्य सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा. भो शिव इहागच्छ इहातिष्ठ. हात जोडा. आता ध्यान करूया. ध्याये नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवरा भीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतिममरग्नैर्व्याघ्रकृत्तिं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रं. शिवायै नमः. ध्यानं समर्पयामि. हात जोडा. म्हणा, भूपुरुषम् आवाहयामि. आवाहितो भव, स्थापितो भव, सन्मुखो भव, सन्निरुद्धो भव, विमलीकृतो भव, अवगुंठितो भव, अमृतीकृतो भव. आता देवावर दोन दाणे अक्षत वाहा. कृती करत असताना मी म्हणतो तसं म्हणायचं. शिवायै नमः. आसनं समर्पयामि. फुलांनी किंचित पाणी देवावरती शिंपडा. शिवायै नमः. पाद्यं समर्पयामि. फूल पाण्यामध्ये हळदी कुंकामध्ये बुडवून ते ओलं झालेलं पाणी देवावर शिंपडा. म्हणा, भवोद्भवाय नमः. अर्घ्यं समर्पयामि. पुन्हा चांगलं पाणी शिंपडा. शिवाय नमः. आचमनीयं समर्पयामि. पंचामृत शिंपडा. शिवाय नमः. पंचामृत स्नानं समर्पयामि. पुन्हा शुद्धोदक शिंपडा. शिवाय नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. उपलब्ध असेल तर जानवं वाहा. शिवाय नमः. यज्ञोपवीतं समर्पयामि. त्यानंतर उपलब्ध असेल तर कापसाची वस्त्रमाळ वाहा. शिवाय नमः. वस्त्रमालिकाम अर्चयामि. देवाला गंध लावा. कालाय नमः. चंदनं समर्पयामि.
कलविकरणाय नमः अक्षदान समर्पयामी. बेलाचं पान असेल तर बेलाचं पान वहा. म्हणा बलविकरणाय नमः बिल्वदलपत्रं समर्पयामी. धूप ओवाळा. बलाय नमः धूपम आघ्रापयामी. तुपाचा दिवा ओवाळा. प्रमथनाय नमः दीपं समर्पयामी. देवाला जो असेल उपलब्ध तो नैवेद्य दाखवा. नैवेद्य दाखवत असताना म्हणा सर्वभूतदमनाय नमः नैवेद्यं समर्पयामी. कापूर लावा, ओवाळून खाली ठेवा. शंभवे नमः कर्पूरारार्त्यक्य दीपं समर्पयामी. एक फूल महादेवाला वाहा. शंभवे नमः पुष्पं समर्पयामी. उभं राहून स्वतःभोवती एक प्रदक्षिणा मारून बसा. शंभवे नमः प्रदक्षिणां समर्पयामी. हात जोडून नमस्कार करा. शांतं पद्मासनस्थं शशिधरमुकुटं पंचवक्त्रं त्रिनेत्रं शूलं वज्रं च खड्गं परशुमभयदं दक्षिणांगे वहन्तं नागं पाशं च घण्टां डमरुकसहितं चाङ्कुशं वामभागे नानालङ्कारयुक्तं स्फटिकमणिनिभं पार्वतीशं नमामि. नमस्कार करायचा. प्रार्थनापूर्वकं नमस्कारान करोमी. उजव्या हातामध्ये पाणी घ्या. म्हणा आणेन यथाशक्ती पार्थिवलिंग पूजन सांब सदाशिव प्रियतान्न मम. आता महादेवावरती अक्षत वाहा. अक्षत वाहत म्हणताना म्हणा ओम प्रयातु भगवान महादेवः, ओम प्रयातु भगवान महादेवः, ओम प्रयातु भगवान महादेवः इति विसर्जनम. आता आपण पूजा करत असताना देवावर शिंपडलेलं पाणी त्या पार्थिव शिवलिंगाच्या अवतीभोवती पडलेलं असेलच. चमच्यानी ते पाणी सहज हातावर घेऊन पिणं शक्य असेल तर, किंवा मग आपले मधलं बोट आणि आणि अनामिका यांनी ते पाणी आपल्या जिभेला लावायचं, तीर्थ म्हणून ते ग्रहण करायचं आणि भगवंताला नमस्कार करायचा. म्हणायचं विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. अशा प्रकारे साध्या सोप्या सहज पद्धतीने आपले यथाशक्ती पार्थिव शिवलिंग पूजन पूर्ण झालेले आहे. हे आपण नित्य करू शकता किंवा आपल्याला जेव्हाही शक्य असेल तेव्हा आपण करू शकता. आपल्या आप्त इष्ट मित्रांनाही जर करण्याची इच्छा असेल तर नक्की आपण हे त्यांनाही शेअर करू शकता. जय जय रघुवीर समर्थ.